पाच नारळ शिल्लक होत. जितके नारळ लढूची स्पर्धा असता तसं हे हातचालकीचं सुद्धा खेळ असता, बारीक लक्ष ठेवचो लागता आणि ह्या काम जबाबदारीच असता पंचांचा. जशी जादूगार जशी बोटरा जादू करतात तसं नारळ लढवणार सुद्धा हातात नारळ फिरवा फिरवतो गेम खेळता. आवाज झालो आणि पाणी गळाक लागला म्हणजे पहिलो नारळ फुटलो पालघरचो, मसुरा विरुद्ध पालघर.
आसिफ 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 भाई पाठवलाय.
आ, जोरात जोर झालो, आवाज कडक झालो. ह्यो तो नारळ ज्यांनी पाच नारळ काढले, कौ चिवडा लांब लचक जाऊन पडली.
मस्त आसिफ. खराब आहे, खराब आहे, खराब आहे.
फटके बिके सगळे खाली येतात आहे. खाली मारतोयस तू, खाली मारायचं असेल तर खेळू नको.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
फिर अंगठा ठेवा सांगितलं.
बावशासून जोर काढूचो आणि नारळ फोडूचो. हा जोर इतको जोरात होतो की हातातलो नारळ खाली पडलो आणि नारळ सुद्धा उगाडलो. सामनो रंगतदार होता, नक्कीच बघूक आवडता सगळ्यांका, गर्दी सुद्धा वाढता. जस जसे नारळ शेवटच्या फेरीत जात स्पर्धक. उद्या घरात चुनकापाची मेजवानी नक्कीच गावतली गुळाची आणि साखरेची.
हा देतो पटकन. फोडू नको एक पण.
मसुरा विरुद्ध पालघर, मसुरा विरुद्ध पालघर, विशाल आणि प्रल्हाद. नारळ फुटलो आणि शेवटचो नारळ भला मोठा कलाम काढलेला दिसता. बहुतेक एका पेंडीत एकच नारळ इल्लो ह्यो, त्यातलोच नारळ पुला पालघर उलटा घातलेली असले तेव्हा ह्यो नारळ गावलो असतो. आणि ह्या नारळात त्यांची आशा जिवंत ठेवची. हा पुढची फेरी फेम फायनल जर बघूची असत ह्या नारळावर विशालच्या सगळे नारळाचो चुरो करूचो लागत. ह्याच्यानंतरचो ग्रुप हा तो अ गट, मोठे मोठे स्पर्धक होत. आसिफ साहेब सुद्धा हजर झाले होत, दिनेश चांदेरकर होत. चांगली नक्कीच बघत अ गटात चांगले स्पर्धक बघू गावतले. मसुरा विरुद्ध पालघर नवीन इलेल्या स्पर्धकांच्या माहितीसाठी. आणि गॅस सुरू झालो, अक्षरशः चटणी वाटतात तसं.
फटका बादशाह रे.